माणसाला तोडण्याचं काम करतात, त्याच विचाराचे लोक आजही आपल्यामध्ये सहभागी आहेत. ज्या सावित्रीवर तो शेणाचे शिंतोडे फेकल्या जात होते, त्या सावित्रीच्या ज्या विचाराच्या लोकांशी आज त्या लोक आपले लोक जाऊन बसलेले आहेत. विचाराशी तडजोड नाही, आम्हाला त्याची चिंता नाही, पण खऱ्या अर्थानं नांदगावचा विकास झाला पाहिजे. ही जर तुम्ही का घेऊन गेले असते तर नक्की खऱ्या अर्थानं आम्ही तुमचं स्वागत केलं असतं. पण आज काय परिस्थिती आहे, तुमच्या दुकानदारी वाचवायला पाहिजे, तुमच्या दुकानदारा वाचल्या पाहिजे, म्हणून तुम्ही गेलेले आहे, हे समजून घ्या. आम्ही समाजासाठी गात आहे, गाणं म्हटलेलं आहे, समाजाच्या हाती तुझ्या हाती काय रे गळ्यात समाजाचं काय, तुझ्या हाती लोणी तूप आहे, तुझ्या हाती माडी आहे, तुझ्या हाती गाडी आहे, पण आमच्या समाजाच्या हाती काय आहे? हा एक प्रश्न या निमित्तानं या निवडणुकीच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. जास्त बोलणार नाही, कॉर्नर सभा अजून घ्यायचा आहे, कारण की येणाऱ्या 28 तारखेला डॉक्टर अजित लवले यांची सभा आहे. महाराष्ट्राचा शेतकऱ्याचा बुलंद आवाज अजित लवले यांची सभा असल्यामुळे आपण सगळ्यांनी त्या सभेला सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. पण आज जे निवडणूक आहे, आज या नांदगाव शहरामध्ये अनेक लोकांमध्ये आम्ही घराघरात जात आहे, लोकांमध्ये आमच्याविषयी जरा चांगल्या भावना निर्माण झालेल्या आहे. लोक आम्हाला म्हणतात की तुम्ही बाहेरून संघर्ष करता आणि तुम्ही सातत्याने संघर्ष करत आहे. माझ्याकडे 1 एकर शेती नाही तरी सुद्धा शेतकऱ्याच्या प्रश्नाला घेऊन शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण योजना मिळायला पाहिजे. आमचा जाहीरनामा तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये आम्ही लिहिलेलं आहे शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बद्दल आम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की नांदगाव खंडेश्वर शहरातील ज्या योजना ज्या पंचायत समिती मार्फत शेतकऱ्यांना मिळत होत्या त्या योजना विहीर दुरुस्ती होत्या, पंप होता, बंडी होत्या, अजून काही भरपूर योजना त्याच्यामध्ये होत्या. 10 वर्षापासून बंद पडल्या का नाही पडल्या? पडल्या का नाही पडल्या? शेतकऱ्याच्या पडल्या. तत्कालीन अध्यक्ष जेव्हा सुरुवातीचे नगराध्यक्ष झाले त्या आमच्याकडे पुरावे आहे. आम्ही हवेवर कधी बोलत नाही. आम्ही 10 निवेदनं दिले आहे. जेव्हा जेव्हा आम्ही नगरपंचायतवर आंदोलन केलं त्यावेळेस सांगितलं की नांदगाव शहरातल्या शेतकऱ्याच्या योजना पूर्णतः बंद पडल्या आहे. ह्या योजना आपण पूर्णतः चालू केल्या पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना निवेदन दिले ते म्हटले हो, पण तुम्ही अध्यक्ष होते, आम्ही सांगितलं की तुम्ही त्या योजना चालू करा. आम्ही अनेक वेळा कलेक्टरकडे आंदोलन केले, अनेक शेतकरी आमच्या सोबत आले आणि त्या शेतकऱ्यांसमोर कलेक्टर साहेब म्हणत होते तुमच्या नगरपंचायतचा प्रस्ताव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्याच्या कुठल्या योजना चालू करत नाही. आम्ही सांगितलं सत्ताधाऱ्यांना त्यावेळेस, आपली नगरपंचायत झाली म्हणजे खऱ्या अर्थानं नांदगाव शहर आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेलं नाही आहे. MIDCच्या बद्दल आता बोलल्या गेलेलं आहे, रोजगाराच्या बद्दल आता बोललं गेलं आहे, पण सक्षम झालं नाही म्हणून पूर्ववत त्या योजना शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजे. अनेक वेळा आमचे लोक, अनेक शेतकरी सातत्याने त्या गोष्टी करत होते, पण काय झालं, सत्ता गेली, 5 वर्ष प्रशासन होतं आणि प्रशासन असताना सुद्धा आपल्या त्याला योजना नाही. म्हणून मी या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला विश्वास देतो की शेतकऱ्याच्या बंद पडलेल्या योजना त्या चालू केल्याशिवाय हा श्याम शिंदे स्वस्थ बसणार नाही. कारण की आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शेतकऱ्याचं 5 एकर पर्यंतच्या शेतकऱ्याचं राशन बंद पडलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते राशन बंद पडलं होतं, या महाराष्ट्रामध्ये अजूनही पडलेलं आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये पडलेलं आहे. पण नांदगाव खंडेश्वरमध्ये शेतकऱ्याला घेऊन आम्ही तहसील कार्यालयावर चालत गेलो. शेकडोच्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांची मागणी होती, शेतकऱ्याची मागणी होती. आम्ही ते मागणी धरली की जे शेतकऱ्याचा बंद पडलेला राशन या महाराष्ट्र सरकारनं सुरू केले, बंद केलेलं आहे, ते राशन परत सुरू झालं पाहिजे. आम्ही ते मोर्चा घेऊन आम्ही तिथे गेलो. आज 3000 शेतकऱ्याचा आम्ही राशन सुरू केलं आहे. म्हणून छाती ठोकपणे सांगतो, आम्ही तुमच्या योजना परत आणू, आम्ही सांगणार आहे. कारण की अमरावती जिल्ह्यातही सुरू झालं नाही, फक्त नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये झालं आहे. परवाच्या दिवशी अजित नवले येणार आहे, अजित नवले सुद्धा विचारात पडले. मी सांगितलं, कॉम्रेड, आम्ही राशन सुरू केलं आणि त्या शेतकऱ्याचं राशन सुरू झाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर खुशी आली. कारण की जे सरकार आहे सबसिडीच्या स्वरूपात राशन देतो म्हणून सांगितलं, 5 रुपये आपल्या अकाउंटला किती रुपये जमा होईल? 200 रुपये. 200 रुपयात परिवार चालेल का? एकीकडे रोजगार आहे, सॉरी, एकीकडे रोजगार नाही, दुसरीकडे जर तुम्ही आमचं अनाज बंद केलं तर आम्ही खाऊ काय? आज घराघरामध्ये बचत गटाचं स्वरूप, बचत गटाचं ढोंग चालू आहे. बचत गटाचे पैसे काढून कुठेतरी थोडाफार आर्थिक गुजारा होईल म्हणून कुठेतरी गुजारा झाल्यानंतर कुठेतरी आपण काम करू, काही किस्तीचे पैसे ठेवू. आज घराघरामध्ये भांडण सुरू झाले आहे. काय तर किस्तीच्यामुळे झाले की नाही झाले? झाले ना किस्तीमुळे भांडण सुरू? कारण की नवऱ्याला काम नाही, बायको मागं लागते, किस्त भरा लागते म्हणते, आणि किस्त भरा लागते तर नवरा डोकं डोकं ठोकू ठोकू सांगते, कामच नाही बाई तर मी काय करू? मग या अवकाळा कोणा आम्ही कोणाच्या हाती सत्ता दिली? सत्ता दिली तर तुम्ही आमच्या रोजगाराचा प्रश्न ऐरणीवर का नाही आणला? त्या MIDCचा बोर्ड त्या कंजारा रोडला लागलाय. कोणता मायकल आल्या नांदगाव शहरातला एकही पक्षावाला सांगू शकत नाही की ते आम्ही बोर्ड लावले म्हणून. आम्ही छाती ठोकपणे सांगतो, आमच्या युवक संघटनेनं 200-200, 300-300 मुलं घेऊन आम्ही सातत्यानं आंदोलन केले तेव्हा बोर्ड लागलेला आहे. तत्कालीन पालकमंत्री प्रवीण पोटे साहेब होते, स्वतः त्यांच्या हाती आहे, बोर्डाचं उद्घाटन केलं. पण बोर्डाचं उद्घाटन केलं, मग डेव्हलपमेंटचं काय? आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे, आम्ही पडलो तरी MIDC साठी भांडू, आम्ही आलो तरी MIDC साठी भांडू. वीरेंद्र जगताप साहेब होते, नाव घेतल्याशिवाय मला काही चुकून पडणार नाही. जगताप साहेब सत्ताधारी आमदार होते आणि त्यांना आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने म्हटलं होतं, भाऊ तुमच्या चांदूरमध्ये MIDCचे मोठे मोठे प्रोजेक्ट आले, धामणगावमध्ये MIDCचे मोठे मोठे प्रोजेक्ट आले, आमच्या नांदगाव शहराच्या MIDCचं काय, आमच्या तरुणाच्या रोजगाराचं काय? तर सांगत होते की नांदगावमध्ये पाणी येण्यासाठी अडचण निर्माण होते आणि MIDC साठी पाणी द्यावं लागते. भाऊ तुम्ही आमदार होते, तुम्ही 12 किलोमीटर पर्यंत अप्पर वर्धा, हा माझा शब्द डोक्यात ठेवा, व्हिडिओ शूट करा, जाहीर झाला तरी चालेल. भाऊ तुम्ही आमदार होते, तुम्ही अप्पर वर्धा धरणाचं पाणी मोठ्या मोठ्या पाईपलाईन तुम्ही राजुरामध्ये नेलं आणि राजुरामधून तुम्ही तुमच्या शेताकडे वळवलं. मग 12 किलोमीटर पाणी येऊ शकत नाही का नांदगावला तरुणांनो? येऊ शकत नाही काय? पण मानसिकता नाही, आणायची इच्छा नाही. 12 किलोमीटरहून पाणी MIDC द्यायला असतं पण तयारी नाही. दुसरे आमदार तेच सांगते, आम्ही विकास केला, हजारो कोटी रुपये, 1200-1500 कोटी रुपये आम्ही नांदगाव तालुक्यात टाकले, नांदगाव शहरात टाकले. हे पैसे कोणाच्या खिशात गेले? हे पैसे कोणाच्या खिशात गेले सांगा? तीन लोकांच्या खिशात, ज्यांनी पैसा आणला, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला आणि ज्यांचा अधिकारी आहे त्याच्या खिशात. तुमच्या हाती काही भेटलं काय? भेटलं असेल तर मी सभा बंद करतो. भेटलं का हाती काही? काहीच भेटलं नाही. मग तीनच लोकांना, मग विकास कुठला? तुम्ही घंटा विकास केला नाही. तुम्ही रोजगार आणला असता तर आम्ही छाती ठोकपणे सांगितलं असतं, आमच्या तालुक्यामध्ये विकास आला, आमच्या तरुणाच्या हाताला काम भेटले. आता धाबे सुरू झाले. धाब्यावर 16-16 वर्षाचा पोरगा तो मटण आणि दारू प्यायला निघालेला आहे. 16 वर्षाच्या पोराला मी विचारलं, बाबू तुझे तर वय पडत नाही, मतही नाही पडत, तू काय नाही केला? दादा म्हणे आपल्याला भेटू राहिले ना, तू जाऊ द्या ना, फुकट्याचं गोळच घेऊन म्हणे. प्रश्न काय?
मटण दारूचं नाही आहे. प्रश्न आहे, त्या पोराला जर दारूची लत लागली तो तो परिवार आणि तो मुलगा उद्ध्वस्त होतोय, आपण डोळ्यानं पाहिलेला आहे. म्हणून माझी नम्र विनंती आहे, मतदार बंधूंना विनंती आहे, आपण यावेळेस विचार करावा. अनेक प्रश्न आहे, अजित नवले साहेबांच्या सभेच्या वेळेस नक्की घेऊ, पण याच निमित्ताने एवढं बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. वेळ हातोडा तारा सर्व 2 नंबरचं बटन दाबून मला विजयी करावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.